आज मा ह महाडिक कला वाणिज्य महाविद्यालय मोडनिंब राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं पूरग्रस्तांना मदत संकलित करण्यासाठी मोडनिंब शहरातून सर्व महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना समवेत घेत आपण आज रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी राहुल पाटील सर, त्यांचे सर्व सहकारी, आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर ST Patil sir, या कार्यक्रमासाठी किंवा रॅलीला मदतीसाठी आवर्जून उपस्थित असलेले या मोडनिंब परिसरातील सर्व आमचे पत्रकार बांधव, उपस्थित सर्व गावकरी मान्यवर आणि सर्व प्राध्यापक वृंद, प्राध्यापिका आणि विद्यार्थी मित्र हो, आपण बघितलं की गेल्या 10 दिवसापूर्वी सीनेला महापूर आला आणि सीनेच्या महापुरामुळं आपल्या माढा तालुक्यातील जवळजवळ 11 गावं पूरग्रस्त झालेले आहेत. सगळ्यांनी टीव्हीवर, आपल्या मोबाईलवर सुद्धा बघितलं की त्या गावामध्ये पाणी शिरलं आणि पाण्यामुळं अनेक कुटुंबांची वाताहत झाली. नवे नवे काही गावांचा तर पूर्णपणे जाण्या येण्याचे सगळे मार्ग थांबलेले होते. आणि अशातच शेवटी सामाजिक जाणीवा तयार झाल्या पाहिजेत आणि याच दृष्टिकोनातून तुम्ही बघितलं की सगळ्या महाराष्ट्रातून या सगळ्या पूरग्रस्त भागातील लोकांसाठी मदतीचा ओघ चालू झाला आणि त्याच अनुषंगाने अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर, आमच्या विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर महानवर सरांच्या संकल्पनेतून सांगण्यात आलं की राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं माढा तालुक्यातील एक गाव आपण दत्तक घेऊयात आणि त्या अनुषंगाने कुलगुरू महोदयांची भेट मागच्या 2 दिवसापूर्वीच केवड या गावी झालेली आहे की या माढा तालुक्यातील केवड गाव सोलापूर विद्यापीठानं दत्तक घेतलेलं आहे आणि केवड गावामध्ये या माढा तालुक्यातील 6 महाविद्यालयांनी तिथं जाऊन आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून श्रमदानाचं काम असेल की आज आपण बघितलं तिथली शेती सुद्धा सगळी खचून गेलेली आहे, रस्ते सगळे वाहून गेलेले आहेत आणि अशा दृष्टीनं त्या गावांना कुठेतरी आपलीही मदत मिळाली पाहिजे, आपल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मदत केली पाहिजे आणि म्हणूनच विद्यार्थ्यांच्या सामाजिक जाणीवा जागृत होण्यासाठी त्या गावामध्ये श्रमदान असेल, त्या गावाला आर्थिक मदत असेल, याचा भार सगळा सोलापूर विद्यापीठानं घेतलेला आहे. आणि त्यांच्याच आदेशाने आपण कालच पत्र आलं आणि आज प्राचार्यांच्या संमतीनं आज संपूर्ण मोडनिंब शहरामध्ये आपण निधी संकलनासाठी रॅली काढलेली आहे. आम्ही बघितलं की सकाळी 9 वाजता रॅलीसाठी आम्ही निघालो. प्रत्येक गावातला सर्व व्यावसायिक बंधू असतील किंवा गावातले सगळे मोटरसायकल स्वार असतील, चारचाकी वाहनातील सर्व मंडळी असेल, जिथं जिथं आमचे सगळे विद्यार्थी त्यांच्याकडे मदतीचा बॉक्स घेऊन जात होते, त्या त्या वेळेस उत्स्फूर्तपणे सर्व मोडणीमधील सर्व दानशूर व्यक्तींनी या पेटीच्या माध्यमातून त्यांनी आर्थिक दान दिलेलं आहे. म्हणजे शेवटी कुठलीही गोष्ट करत असताना माझ्यासाठी नाही तर आपणा सर्वांसाठी आपण एक मदतीचा हाक होऊया आणि याच आमच्या हाकेला मोडनिंब भागातील सर्व लोकांनी चांगल्या पद्धतीने मदत दिलेली आहे. आणि याच माध्यमातून आपण बघितलं की राष्ट्रीय सेवा योजना विभाग हा महाविद्यालयात काम करत असताना की महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व विकासाची जडणघडण करण्यासाठी हा NSSचा विभाग काम करतो. आणि तुम्ही बघितलं की आमच्या सर्व विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना एक सोशल किंवा सामाजिक जाणीवांची जागृती व्हावी त्या अनुषंगाने NSS विभागाच्या माध्यमातून महाविद्यालयात सुद्धा अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि त्यातलाच हा पूरग्रस्त निधीसाठीचा आज आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आमचे जे जे काही उपक्रम महाविद्यालयाच्या वतीने होतील त्यात सर्व मोडनिंबकर ग्रामस्थ असतील, मोडनिंबकरातील सर्व मान्यवर व्यक्ती असतील, त्यांचा नक्कीच आम्हाला सातत्याने डिव्होशन राहिलेलं आहे. त्यांचा आधार म्हणून आमच्या महाविद्यालयाबरोबर कायमस्वरूपी हे सगळे मंडळी राहिलेले आहेत. आणि म्हणून पुन्हा एकदा महाविद्यालयाच्या वतीनं मी NSS विभाग प्रमुख म्हणून प्राचार्यांच्या संमतीनं सर्व मोडनिंबकर ग्रामस्थांचं मी खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की आमच्या महाविद्यालयातल्या पूरग्रस्तांना आज भरभरून मदत दिलेली आहे. आणि ही मदत आज आम्ही सगळी संकलित करून आजच या मदतीमध्ये आणखी काही आमच्या प्राध्यापक वृंदांचे सुद्धा काही अधिकचे पैसे टाकून एक मदतीचा चेक आज आम्ही विद्यापीठाकडे सुपूर्द करीत आहोत. त्यामुळं आज सर्वजण उपस्थित झाला त्याबद्दलही मी सर्वांचा आभार मानतो आणि पत्रकार बांधवांचा सुद्धा मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी शेवटी ह्या मदतीच्या हाकेमध्ये शेवटी पत्रकार बांधवांनी सगळ्यांपर्यंत ही सोशल चळवळ पोहोचवली, म्हणूनच आपण आपल्याला सर्वांना ही मदत मिळू शकली. म्हणून विशेष करून खास करून सर्व पत्रकार बांधवांचा मी आभार मानतो आणि सर्वांचं धन्यवाद मानतो. ग्रामपंचायतीचा आमच्या प्राचार्यांचा सन्मान केला त्याबद्दल मी ग्रामपंचायतीचा आभार मानून हा कार्यक्रम संपला आणि रॅलीमध्ये आपण सगळ्यांना निधी संकलित करत जाऊया. धन्यवाद.